Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली रेल्वे स्टेशन येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई शहर उपाध्यक्ष निलेश बाणखेले यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर येथे दोन शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी तथा आरोपीला न्यायालयाने फाशीची शिक्षा द्यावी यासाठी आपल्या महिला रणरागिणीच्या उपस्थितीत जन आक्रोश आंदोलन ऐरोली रेल्वे स्थानकाबाहेर घेण्यात आले. यावेळी प्रतिकात्मक असणाऱ्या आरोपीच्या पुतळ्यास चपलाचा आणि लाथ्या बुक्याचा जोरदार चोप महिलांनी दिला. यावेळी आरोपीला फाशी द्या, आम्हाला पैसे नको, लाडक्या बहिणीला संरक्षण द्या असे जोरदार घोषणा महिलांनी दिल्या. याविषयी काही महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले. तसेच मनसेचे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आता मागील 10-12 दिवसापूर्वी जे बदलापूरमध्ये जी घटना घडली, 2-3 वर्षाच्या दोन चिमुरडीवर तिथला सफाई कामगार त्यांनी लैंगिक अत्याचार केला आणि तिथल्या शाळेने तो दडपून ठेवण्याचा प्रयत्न केला. हे गोष्ट खूप निंदनीय आहे. आणि मग ते आत्ता आपण अकोला आणि परत हे नागपूर नाही, अकोला आणि कोल्हापूर, अकोल्यामध्ये तर एक शिक्षक नराधमाने 6 मुलीवर लैंगिक अत्याचार केला आणि अकोल्यामध्ये 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा खून करून उसाच्या मळ्यात फेकून दिला. हे खूप निंदनीय आहे. सरकारला कधी जाग येणार? म्हणजे सरकार समोरून गुन्हेगार बोलतो की मी कबूल आहे मला गुन्हा, का फाशी देत नाही तुम्ही? शक्ती कायदा का अंमलात आणत नाही? आणि ज्यावेळेस ह्या मुली आता मला वाटतं हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नाहीत, शाळेत सुरक्षित नाहीत, कुठल्याही क्षेत्रात सुरक्षित नाहीत. शाळेत त्या त्या मुख्याध्यापकांना ही जबाबदारी दिली पाहिजे, तिथं कंप्लेंट बॉक्स ठेवलं पाहिजे, त्याचे कॅरेक्टर सर्टिफिकेट चेक करून तिथल्या कर्मचाऱ्यांना ठेवलं पाहिजे. ही कडक एकदम कारवाई केली पाहिजे असं मी एक महिला पदाधिकारी म्हणून सांगते.
पुढे तुमचं काय आता आज जन आक्रोश मोर्चा काढला, पण पुढे अजूनही जर न्याय मिळाला तर तुमची भूमिका काय असणार?
आमची भूमिका सरकारला मी सांगते, जर तुम्हाला लवकर शक्ती कायदा पास करायचा नसेल तर त्या नराधमाला आमच्या हातात द्या, त्याचे तुकडे करून आम्ही 4 चौकात त्याला जाळू, चौकात
आम्ही सर्व महिला कायदा आम्ही आमच्या आमच्या
हातात घेऊ, त्याला तुकडे.
बदलापूरमध्ये झालेल्या चिमुरडीवर अत्याचार झालेल्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. अजूनही सरकारने कुठलं ठोस पाऊल उचललेलं नाही. हा कायदा लवकरात लवकर अंमलात आणला पाहिजे. नाहीपेक्षा नवनिर्माण सेना हे कायदा हातात घेईल आणि मेन म्हणजे यांची लिंगच कापून टाकली पाहिजे, त्याशिवाय हे सुधारणारच नाही. यांचा हा ठोस उपाय, हा एकच उपाय आहे की यांची लिंगच कापून टाकली पाहिजे, म्हणजे हे जास्त किडे वळवळणार नाहीत आणि लहान मुलींवर अत्याचार होणार नाहीत. आणि जसा आता पंजाबी लोक कुरपण देतात महिलांना संरक्षणासाठी, तशी वेळ आल्यास आमची नवनिर्माण सेना महिलांना, मुलींना त्यांना कट्यार द्यायला कमीपणा कमी होणार नाही. त्यांना आम्ही कट्यार हातावर देऊ आणि हा कायदा हातात घ्यायला लावू, कारण अजूनपर्यंत सरकारने कुठलाही ठोस पाऊल उचललेलं नाही आहे आणि नराधमाला पाठीशी घालत आहे. त्यांना लवकरात लवकर फाशी व्हावी ही आमची अपेक्षा आहे.
मध्ये जे घटना घडली आहे ते खूपच वाईट आहे. आज आपल्या पालकांमध्ये इतकं भीतीचं वातावरण निर्माण झालं की 12 तासमध्ये मुलगी आपली सुरक्षित आहे की नाही असं मग पालकामध्ये म्हणजे एकदम नर्वस झालेत पालक, जेवणसुद्धा नाही. म्हणजे आज सरकारने हा विचार केला पाहिजे की आम्ही शाळेत पाठवायचं की नाही मुलांना, पाठवलं तर तिथं सुरक्षा आहे का नाही, की आम्ही असा विचार करायचं. म्हणजे आमच्या मनामध्ये इतकं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आज छोट्याशा मुलीला आज असं नराधमानं केलंय की एकदम की ती त्या सरकारने त्या नराधमाची कोणत्याही गोष्टी चौकशी न करता त्याचा मेन पार्टमध्ये कमीत कमी 2 महिने तर अशी शिक्षा दिली पाहिजे त्याला की रोज उठता बसता त्या ठिकाणी मारलं पाहिजे ज्या ठिकाणी त्यानं ह्या कृत्य केलंय.
मला एक सांगा की आता नवी मुंबईमध्ये खाजगी शाळा आहेत, महानगरपालिकेच्या शाळा आहेत,
सर वॉशरूममध्ये अशी तुम्ही एक लेडीज नेमवत नाही. दुसरी गोष्ट, प्रत्येक शाळेमध्ये CCTV camera उपलब्ध नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक ठिकाणी जसं रेल्वे स्टेशन आहे किंवा मुली जातात त्या ठिकाणी पोलीस अवेलेबल नसतातच. की तुम्ही मुलगी हा छेडखानी व्हायली की समजलं पाहिजे. आम्ही आता कुठं धाव, आता मला कोणी छेडत असलं तर मी कुठं धावत धाव घ्यायचं, इथं पोलीस अवेलेबलच नसतात ना. त्या ठिकाणी सरकारने महिलांना 1,500 रुपये देऊन खुश करण्यापेक्षा त्यांना सुरक्षा पुरवा. आम्हाला 1,500 नको तुमचे, आम्हाला सुरक्षा पुरवल्यानंतर आमच्या मनामधली हे भीतीचं, आज मी पण एका मुलीची आई आहे, मला ते घडल्यापासून आमच्या मनामध्ये इतकी भीती झाली की मी शाळेत 2 वेळेस गेले आणि माझ्या मुलीच्या टीचरला मी फोन केले की माझी मुलगी कशी आहे मॅडम, त्यांनी सांगूनही पण असं आणि असा क्लास जे महानगरपालिकेची शाळा आहे ना त्या ठिकाणी तुम्ही मुलींना असं म्हणजे कराटे क्लासेस वगैरे असं काहीतरी शिकवलं पाहिजे. त्या मुली आत्मनिर्भर झाल्या पाहिजे की त्या गोष्टीला त्यांनी सामोरे जाऊन त्यांनी प्रतिकार केला पाहिजे, असं काहीतरी त्या शाळेत लागू करा तुम्ही. म्हणजे असं शिक्षण असं शिकवा त्या मुलांना, फ्री क्लासेस असं काहीतरी करा. तुम्ही 1,500 रुपये देऊन महिलांना उपकार करण्यापेक्षा असं काहीतरी महिलांना करा तुम्ही.
महाराष्ट्र म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आठवतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, म्हणजे या थोर संतांचा, थोर महापुरुषांचा असा आपला हा महाराष्ट्र. फक्त महाराष्ट्रातच नाही पण देशभर जर आज बघायला गेलं तर कुठेच मुली, बायकांमध्ये वृद्ध देखील बायका, महिला ज्या आहेत त्या देखील सुरक्षित नाही आहेत. पहिलं तर ह्या अशा गोष्टी होत आहेत, या का होत आहेत आणि याच्यामध्ये पॉलिटिक्स आणण्यापेक्षाही आम्ही ज्या जनता आहोत, सर्वसामान्य जनतांचं हे म्हणणं आहे की अशा नराधमांना तुम्ही पहिलं तर संपूर्ण जनतेच्या हाती द्या आणि फक्त हाती देऊ नका तर भर रस्त्यामध्ये, भर चौकामध्ये यांना नागडं करून त्यांची जे लिंग आहेत ना ते पहिले कट करण्यात यावे, तर समोरच्याला त्याला जरब बसेल. आणि पुन्हा लहान मुली असो किंवा वयोवृद्ध स्त्रिया असो, कुणाच्याही याला जाण्यापाशी ह्या लोकांवरती कुठेतरी याचा पाबंद बसेल, कारण जोपर्यंत अशा पद्धतीने आपण यांना भर चौकामध्ये उघडं नागडं करून यांचे लिंग छाटत नाही तोपर्यंत कुणालाच काहीच पडलेली नाहीये. जेव्हा आपण बघतो कलकत्त्यामध्ये एवढा मोठी रेप केस झाली, ती झाली, ती संपते नाही संपत, त्याचा तर कुठे गाजावाजाच नाहीये, अजिबात न्यूजमध्ये त्याच्याबद्दल एक शब्द कुठे बोलण्यात आला नाही. तरच आज बदलापूरमध्ये दोन मुलींची या गोष्टींमुळे त्यातलं तर एकीने आपला प्राणच गमावला. एवढं होऊन देखील आज कोल्हापुरामध्ये काल पुन्हा 10 वर्षाच्या एका चिमुरडीवरती हा बलात्कार झाला. म्हटल्यानंतर अजूनही लोकांना याचं भय नाहीये की बाबा काय करताय, यांना असं वाटतंय सरकार डोळे मिटून आहे, जे चाललंय जसं चाललंय तसं चाललंय. माझं म्हणणं आहे सरकारने यामध्ये लक्ष घालण्यापेक्षा आधी तर आपण जे जनता आहोत, सामान्य जनता, यांनी त्याच्या पुढे यावं. आपली नजर, मग ती पुरुष असो लेडीज असो कुणी पण असो, यांनी सगळ्यांनी आपल्या नजरा जराशा सावतेने आजूबाजूला जरी बघितलं तरी कुठेतरी पहिला तर रोख हा आपणच आणू शकतो. कारण आपण जर म्हणतो ही थोर पुरुषांची भूमी आहे, थोर संतांची भूमी आहे, तर त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांना जन्म देणारी ही पण जिजाऊ ही थोरच होती. अहिल्याबाई होळकर असू द्यात किंवा ज्या कोणी आपल्या ज्या सावित्रीबाई फुले झाल्या, यांनी आज सगळ्यांना काय शिकवलं? जर लेडीज आम्ही सगळ्या रस्त्यावरती येतो, आम्ही आमच्या कामासाठी बाहेर पडतो, आम्ही मजा मस्ती करायला बाहेर येत नाही. बऱ्याचदा असं म्हणणं होतं की मुली छोटे छोटे कपडे घालतात, स्त्रिया छोटे छोटे कपडे घालतात. छोटे कपडे घातल्यामुळे त्यांची मानसिकता ही घाणेरड्या लेवलची असते का? हा प्रथम तर सगळ्यांनी विचार करावा. स्पेशली मी सांगेल की यामध्ये बऱ्याचशा महिला पण आहेत ज्यांना खूप लेडीजच्या आउटफिट्सला घेऊन प्रॉब्लेम असतात, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की हे असे अत्याचार त्यामुळे घडतात. तर ही मानसिकता आधी तर लेडीजने पण बदला आणि बरोबर मुलांना आणि पुरुषांना देखील ही मानसिकता बदलायला तुम्ही घरातूनच शिकवा. कारण शेवटी आपले आई वडील जे संस्कार मुलांवरती करतात, प्रत्येक वेळेस आईचने संस्कार केले पाहिजेत ही संस्कृती नाहीये. संस्कार हे आई बाप दोघेही करत असतात, कारण घरात आपण कसे वागतो तेच मुलं घेतात आणि पुढे जाऊन तेच बाहेर पडतात. तर आधी तर आपल्या घरातले संस्कार व्यवस्थित करा. आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेल की या नराधमांना भर चौकामध्ये आणून यांना नागडं उघडं करून यांना मारून वरती त्यांचे लिंग छाटून जमल्यास यांना जिवंत जाळा, तरच हा प्रकार कुठेतरी थांबेल. नमस्कार.
होतो पाहिजेत. महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे इथंच नाही, महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात काही गोष्टी चालल्या त्या उघड नाही झालेल्या. महाराष्ट्र सेनेने हा आवाज उचलला म्हणून ह्या महाराष्ट्राला माहीत पडलं, भारताला माहीत पडलं की असा प्रकार गंभीर घडलाय म्हणून. तर कुठेतरी पोलिसांचा, मी असं म्हणत नाही, मी पोलिसांना आरोप करत नाही, पण कुठेतरी पोलिसांनी निष्काळजीपणा केला आणि त्याच्यामुळं हा प्रकार आता उघडेच झाला. हा अगोदर झाला असता तर उघडेच नाही, पण अशा चिमुकल्या म्हणजे जिला बोलतात ना आपण बाळच म्हणूया अशा लहान मुलींना, या बाळावरती करताना त्याला लाज वाटली पाहिजे. आणि महाराष्ट्रात मी म्हणतो कायदा हा बोलतात ना गल्फ कंट्रीला जे मुसलमानांना ते एक दोन कायदे या भारताला बी लागू करणं गरजेचं आहे, कारण इथं महिला सुरक्षितच नाही आहे. मी तर असं म्हणेन, माझी बी मिसेस, माझी आई आहे, बहीण आहे, आम्हाला बी, मला बी एक लहान मुलगी आहे. याच्यातून कुठेतरी आपण शिकलं पाहिजे. आणि हे बोलतात ना सिरीज काय वेब सिरीज आणि काय OTT काहीतरी ते मोबाईलला येतात ते छोटे छोट्या क्लिपा, त्या किती भयानक आहेत, एवढ्या भयानक आहे की लोक येडे झालीत. हे पहिलं कुठेतरी स्टॉप झालं पाहिजे, या सिरीज बंद झाल्या पाहिजेत, कारण याच्यातून घाणेरडा प्रकार येतोय. आज मी तुम्हाला सांगतोय, टीव्हीवरती आई वडील बसलेत, मुलं बसलीत आणि तिथं काहीतरी चुकीचे ॲड येत आहेत, टीव्हीला बी ॲड चुकीचे येतात, ते बी लाज वाटते आपल्याला बघायला. हे कुठेतरी महाराष्ट्राने आपल्या या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून या सगळ्या सिरीज आणि असे ॲड ह्या बंद झाल्या पाहिजेत. आणि या नराधमाने जो प्रकार केलाय याला फाशी तर 100% झालीच पाहिजे. पण बोलले आता आपण त्याच्या विरोधात नाही, कोर्टाच्या कोर्ट सांगेल तेव्हाच तो कायद्यात होईल, पण याला फाशी द्या आणि हे जगासमोर द्या, नाही तर महाराष्ट्र सेनेची सत्ता बसवा, मग आम्ही त्यांना करून दाखवतो काय करायचे ते. ठीक आहे, आम्ही 2-3 जण आम्ही जेलला बी जायला तयार आहे, पण असा प्रकार घडावा नाही. याच्यात आम्ही राजकारण विषय नाही, पण या गोष्टी महाराष्ट्रात घडावं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, महाराजांनी स्वतःच्या नातेवाईकांना बी सोडलं नाही, कडे लोट केले. असे प्रकार जो चोरी करेल त्याचा हात छाटला, ज्यांनी काय चुकीचं वागणूक केली त्याला कडे लोट केले, असा प्रकार या महाराष्ट्रात होण्याचे गरजेचे आहे.